अरे बापरे!
काही दिवसांपूर्वी भुसावळ नंदुरबार रेल्वेची अमळनेर जवळ चैन खेचून थांबवण्यात आल्यानंतर रेल्वेवर अज्ञातांनी अंधाधुंद दगडफेक केली होती. त्या घटनेला काही दिवस उलटत नाही तोवरच शहादा आगाराच्या बसवर अज्ञातांनी दगडफेक केल्याने ही दगडफेक करणारी दगडी गँग कोण असा प्रश्न विचारला जात आहे. शहादा आगाराच्या बसची काय घटना आहे पाहूयात.
शहादा आगारातील बस क्रमांक MH 14 BT 1722 हे नेहमीप्रमाणे दुपारी नाशिक इथून शहादाकडे रवाना झाली. शहादा शहरात रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान प्रवेश करत असताना श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, शिवतीर्थ ते सप्तशृंगी माता मंदिर परिसर या बसवर अचानक दगडफेक सुरू झाली. अचानक झालेल्या दगडफेकीमुळे प्रवाशांमध्ये घबराट पसरली होती. चालक युसुफ व कंडक्टर रामा लोटे यांनी प्रसंगावधान राखत बस कुठेही न थांबवता सरळ शहादा आगारात आणली. या दगडफेकीत बसच्या पुढच्या काचांना थोडं नुकसान झालं असून सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचे पथक शहादा आगारात पोहोचले असून घटनेची माहिती बसचे वाहन चालक, कंडक्टर व प्रवाशांकडून घेत या घटनेची पोलीस प्रशासनाने गंभीरपणे दखल घेतली असून सर्वत्र बंदोबस्त लावण्यात आलेला होता. दगडफेक करणाऱ्यांचा शोध पोलीस दलामार्फत घेतला जात असून सदर दगडफेक का करण्यात आली हा प्रश्न निर्माण झालेला आहे.